Ajit Pawar यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ नेतेपदी निवड करणं हा आमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. इतर कुणाचाही त्याच्याशी संबंध नाही. काही झालं तरी काम करत राहिलं पाहिजे अशा विचारांचे अजितदादा होते. त्यामुळेच आम्ही हा निर्णय घेतल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं. नवी दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राष्ट्रीय कार्याध्यक्ष या नात्यानं पक्ष आणि विधिमंडळाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर आहे, मात्र मी अध्यक्षपदाच्या स्पर्धेत नाही असंही पटेल यांनी स्पष्ट केलं. आम्ही लवकरच पक्षाचा निर्णय घेऊन योग्य व्यक्तीच्या हाती जबाबदारी सोपवू असंही त्यांनी सांगितलं.
आम्ही आमचा पक्ष आहे, आम्ही योग्य निर्णय ते घेणार आहोत आणि माझ्याशिवाय घेणार आहोत. आता त्याच्या पलीकडे मी काय तुम्हाला खुलासा करू शकतो? तर माझ्याशिवायच मी म्हणतोय, म्हणजे मी त्या जबाबदारीच्या माझ्याशिवाय कोणाला मिळतील, मग योग्य व्यक्तीला मिळतील, मग कोणाला मिळतील तर तुम्हाला इंडिकेशन मी देऊनच राहिलेलो आहो ना, मी नाही राहणार आहे ना, एवढं क्लिअर आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी पक्षांमध्ये मतविभागणी टाळण्यासाठी समन्वय साधण्याबद्दल Ajit Pawar यांनी चर्चा केली होती. मात्र विलिनीकरणाचा कुठलाही प्रस्ताव किंवा अंतिम निर्णय झाला नव्हता असं सांगत काल्पनिक चर्चांवर विश्वास ठेवू नये असंही पटेल म्हणाले.
या स्थानिक स्वराज्य इलेक्शनमध्ये दादांनी आम्हाला सांगितलं की आपण सगळे वेगवेगळे लढून राहिलेलो आहोत, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये आणि आता समजा जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपण आपली मतात जर विभाजन थोडी झाली तर आपल्याला नक्कीच थोडा फरक पडू शकते. म्हणून आपण त्यांच्याशी बोलून म्हणजे NCP Sharad Pawar साहेबांची त्यांच्याबरोबर बोलून काहीतरी समन्वय घडू, ज्या अर्थानं या जे स्थानिक क्षेत्र जिथे आपला इन्फ्लुअन्स जास्त आहे तिथे आपल्याला अडचण होणार नाही, ही एवढी चर्चा. आणि त्याच्यानंतर दादाचे टीव्हीवर मी 2 इंटरव्ह्यूज या मागच्या 10 दिवसामध्ये बघितले की त्यामध्ये त्यांनी फार स्पष्ट केला होता की आत्ता कुठेही माझ्यासमोर हे प्रस्ताव नाही, फक्त मी जे करतोय स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी.
सुनेत्रा पवार यांना सरकारचं कामकाज समजून घेण्यासाठी वेळ लागेल, त्यामुळे अर्थ खातं सध्या मुख्यमंत्र्यांकडेच असेल. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले. दरम्यान आज नवी दिल्लीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात दिवंगत नेते Ajit Pawar यांना शोकसभेत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.